छत्रपती संभाजीनगरमधून KK news network आपलं सरचं स्वागत करत आहे. आता अशा प्रकारे आपण बघू शकता की आता छत्रपती संभाजीनगरमध्ये हत्या प्रकरण, गुन्हेगारी जास्त प्रमाणात वाढलेली आहे. तसंच एक प्रकरण आता दोन जोडप्यावरती बेतलेलं आहे. जेवण करून पैसे न देता डायरेक्ट हातगाडीवरती गाडी टाकून त्यांच्यावरती काय अत्याचार झालेला आपण बघू शकता. आपण त्या हॉस्पिटलमध्ये, खाजगी रुग्णालयामध्ये त्यांना ॲडमिट करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतात की या ठिकाणी दोघं जोडपं या ठिकाणी उपस्थित आहे. दादा, क्या हुआ था?
उसको पहले एग राइस खाया था, बाद में उसका पैसा दिया. उसके बाद उसको बोला था, पहले का पैसा दो बोला. पहले का पैसा 100 रुपया बाकी था. बाद में उसने बोला, अभी नहीं है मेरे पास बोला. बाद में दो दो बोलने टाइम में वो मारने के लिए आया था. बाद में बोला, दो भाई पैसा बोलते टाइम में उसने मोबाइल, ये मेरा मोबाइल रखो, मैं तुमको 5 मिनट में पैसे लेके देता बोला. बाद में गाड़ी स्टार्ट किया किया, कम से कम 5-7 मिनट ऐसी बात किया. बाद में आ जाओ, पैसा लेके आ जाओ, मोबाइल लेके जाओ फिर बोला. बाद में वो सीधा गाड़ी भट्टी पे मार दिया, उसका लग गया गाड़ी में और मेरे को भी लगा.
आता आपल्यासोबत ज्या ताई आहे ते प्रेग्नंट आहे आणि त्यांच्या थोडाफार त्यांना पण जास्त त्रास झालेला आहे. त्यांच्या पण अंगावरती आपण बघू शकतो तेल किती प्रमाणात जास्त उडलेलं आहे. आणि अशा प्रकारे जर कशी घटना होत असेल तर पोलीस प्रशासन काय करते असा नागरिकांचा सवाल आहे. धन्यवाद.